जवळपास पन्नास लाखांच्या पुढे पुण्याची लोकसंख्या गेली आहे. चार लाख विद्यार्थी या पुण्यामध्ये शिक्षणाला असतात.
पण त्याच्यामध्ये असं दिसून येतं की तुम्ही उत्तर भारतीय मुस्लिम मतांना कॅप्चर करण्याचा प्रयत्न करता.
पुण्यात राहणारा प्रत्येक व्यक्ती पुणेकर आहे. या देशात राहणारा प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे.
तो स्वाभाविक असं मानलं जातं की तुमची जागा राष्ट्रवादीकडे जाऊ शकते, म्हणून तुम्ही लोकसभेची तयारी.
अजिबात नाही असं काही.
पुणे लोकसभेच्या निमित्तानं अनेक जण मोर्चे बांधणी करत आहेत, मात्र यामध्ये सर्वात आघाडीवर भाजपकडून जे नाव आहे ते नाव म्हणजे माजी शहराध्यक्ष आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांचं. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी नुकत्याच एका मोठ्या पुणे व्हिजन व्हिजन पुणे शिखर परिषदेचं एक मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं होतं. सर, नेमकं काय ही परिषद आयोजन करण्यामागं तुमचा उद्देश होता?
आपलं पुणे शहर हे एक प्राचीन शहर आहे. याची ओळख पूर्वी कसबा, पुनवडी, आता पुणे महानगर अशी आहे. आणि पूर्वी एकेकाळी याला सायकलिंगचं शहर म्हणलं जायचं, कधी पेन्शनरांचं शहर. पण ही ओळख आता पुसली गेली आहे. पुण्याने काट टाकली आणि पुणे विद्येचं माहेरघर झालंय. पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी झाली. पुणे I T hub बनत चाललंय. आणि असं होत असताना पुण्याचा विस्तार सगळ्या दिशांनी होतोय. पुण्याची लोकसंख्या वाढत चालली आहे. जवळपास पन्नास लाखांच्या पुढे पुण्याची लोकसंख्या गेली आहे. चार लाख विद्यार्थी या पुण्यामध्ये शिक्षणाला असतात. आणि अशी परिस्थिती असताना सर्वच पायाभूत सुविधांवरती ताण येतो. मग काही समस्या देखील पुण्यासमोर उभ्या उभ्या राहतात, जसं ट्रॅफिक जाम आहे, पुण्याचं एअरपोर्ट आहे. या दृष्टीनं आपण एकूण पाहिलं तर पुण्याला आता सुनियोजित विकासाची गरज आहे, नियोजनाची गरज आहे, एकदम परफेक्ट नियोजन आणि त्याची अंमलबजावणी. आणि मला असं वाटलं की आपण सर्व पुणेकरांना सोबत घेऊन, तज्ज्ञांना सोबत घेऊन पुणे कसं असलं पाहिजे याच्यावरचे विचार मंथन करू आणि त्या विचार मंथनातनं आपण पुणे कसं असलं पाहिजे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून टीम बनवूया, ज्या टीम प्रत्येक गोष्टीमध्ये फॉलोअप घेतील आणि पुणे पुढे नेण्यासाठी, पुण्याला जागतिक नकाशावरती महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यासाठी, पुण्याला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतील.
सर
त्यासाठी आजची शिखर परिषद होती.
सर पुणे ही सांस्कृतिक राजधानी जे तुम्ही पुढाकार घेतला त्याच्याबद्दल कौतुकच आहे. मात्र मला एका एक साधा प्रश्न कोणालाही दर्शकांना पडू शकतो की राज्यामध्ये तुमचं सरकार आहे होतं, केंद्रामध्ये होतं, तुम्ही स्वतः आमदार होते, मग आज तुम्हाला या व्हिजन परिषदेची गरज लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पडली आहे?
अजिबात नाही. मी लोकसभेला डोळ्यासमोर ठेवून केलेलं नाहीये. आज जी सुरुवात केलेली आहे ती सुरुवात थांबणार नाहीये. राजकारण हा वेगळा भाग आहे, पण हे पुण्यासाठीची आपली सुरुवात आहे आणि मला विश्वास आहे की आज जे मान्यवर आले होते ते देखील माझ्यासोबत कायम राहतील.
सर, पुण्यामध्ये तुम्ही गेल्या काही दिवसांपासून जे कार्यक्रम घेताय, अगदी जंगी कार्यक्रम झाले, चांगले कार्यक्रम झालेत, पण त्याच्यामध्ये असं दिसून येतंय की तुम्ही उत्तर भारतीय मुस्लिम मतांना कॅप्चर करण्याचा प्रयत्न करताय, कारण बागेश्वर धाम सरकारांचा तुम्ही कार्यक्रम केला, आगामी काळात जया किशोरींचा कार्यक्रम आहे, नेमकं काय आहे?
बागेश्वर धाम हे सगळ्या भारतामध्ये प्रसिद्ध आहेत. धीरेंद्रजी शास्त्री, त्यांचा कार्यक्रम पुण्यात झाला पाहिजे असं अनेक कार्यकर्त्यांनी, लोकांनी इच्छा व्यक्त केली होती. आज कॉन्क्लेव्ह संपल्याच्या नंतर देखील काही लोक इच्छा व्यक्त करतात की एक एक विषयाला घेऊन सेपरेट देखील कॉन्क्लेव्ह झाल्या पाहिजेत. मग मला ह्या विषयावरती बोलायला आवडेल, मला त्या विषयावरती सजेशन द्यायला आवडेल. ह्या अशा काही गोष्टींचा आम्ही विचार करतो. पुण्याच्या लोकांची मागणी होती काही लोकांना बोलवायची, त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो. आणि आता अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर साकारलंय, पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे मंदिर साकारलंय. मग अशा आनंदाच्या क्षणी जर संत आले, त्यांनी चांगले कीर्तन प्रवचन केले तर त्याच्यात चुकीचं काय आहे? हे कार्यक्रम असे राबवले पाहिजेत.
सर, कार्यक्रम राबवले पाहिजेत, परंतु आता ज्या पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम करतायत त्यामुळे तुमचे पक्षांतर्गत जे स्पर्धक आहेत त्यांना सुद्धा असे जंगी प्रकारचे कार्यक्रम करायला
आता प्रत्येकाचा व्यक्तिगत भाग असतो. मी पंधरा वर्षांपासून अशा पद्धतीचे कार्यक्रम करत आहोत. पंधरा वर्षांपासून, आज नाही कार्यक्रम करत. आणि ही कार्यक्रमांची मालिका पुढे देखील चालूच राहणार आहे. आरोग्य शिबिर राबवलं आपण मोठं, मॅरेथॉनच्या स्पर्धा घेतल्या, शिक्षकांचा सन्मान, माता भगिनींचा सन्मान, श्रीराम मंदिरांच्या निमित्तानं मोठा आनंदोत्सव, कारसेवकांचा सत्कार झाला. असे सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आपण घेतो मोठ्या प्रमाणात, पंधरा ऑगस्टचा घेतो, विद्यार्थ्यांचा सत्कार देखील आपण घेत होतो असतो, दहावी बारावीतल्या चांगल्या गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार. अनेक कार्यक्रम आपण वर्षभर सातत्याने राबवत असतो, ज्याच्यातनं समाजाला काहीतरी भेटतं. आता एखाद्या विद्यार्थ्याचा जर त्यांनी नव्वद टक्के गुण मिळवले, त्याचा सत्कार केला तर त्याला पुढच्या वर्षी अजून मार्क मिळवण्याची इच्छा होते.
बरोबर
त्याला जर एखाद्या तज्ज्ञाचं मार्गदर्शन लाभलं तर त्याला अजून प्रेरणा भेटते. अशा पद्धतीचे कार्यक्रम करणं गरज असते.
बरोबर. सर, अजून एक आता लोकसभेला अनुसरूनच प्रश्न आहे की आता काही स्पर्धक तुमच्या अशा आहेत की ज्यांना आता ठासून सांगावं लागतंय की मी अस्सल पुणेकर आहे, तुम्हाला तसं सांगावं लागत नाही का?
या पुण्यात राहणारा प्रत्येक व्यक्ती पुणेकर आहे, या देशात राहणारा प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे आणि भारताचा नागरिक असल्याच्या नात्यानं संविधानाने जे अधिकार दिलेत ते कोणीही त्याचे हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळं असं काय मला काय वाटत नाही की कोणी काय सांगावं, ज्याची त्याची इच्छा असते त्यांनी शब्द बोलावं.
भाजपसह मित्रपक्ष आगामी काळातल्या निवडणुका सगळे एकत्रित लढणार आहेत. लोकसभेची निवडणूक होईल, त्यानंतर विधानसभेची निवडणूक येईल. तुमच्या इकडची जी मतदार मतदारसंघातली जी परिस्थिती आहे तर तिथं आता सध्या राष्ट्रवादीचा आमदार आहे, सो स्वाभाविक असं मानलं जातं की तुमची जागा राष्ट्रवादीकडे जाऊ शकते, म्हणून तुम्ही लोकसभेची तयारी.
अजिबात नाही असं काय. माझी लोकसभेची इच्छा दोन हजार एकोणीस साली पण मी व्यक्त केली होती आणि तो पार्टीचा युती बितीचा विषय माझ्या हातातला नाही, तो वर्ष वरिष्ठ नेतृत्व राज्याचं देशाचं ते ठरवतात, त्याच्यात आम्हाला काय अधिकार पण नाही बोलण्याचा. तो वरिष्ठ पातळीवरनं होणारे निर्णय असतात. पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून पार्टी मला जो आदेश देईल तिथं मी जाऊन लढणार. पार्टीने सांगितलं तर लढायचं, नाही सांगितलं तर नाही लढायचं, हे माझं स्पष्ट आहे.
समजा तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर तुमचा स्टँड काय असणार? मग विधानसभेची परत तयारी करणार की कसं?
पार्टी जो आदेश देईल तो आदेश मी पाळणार. पार्टीचा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार.
आज तुम्ही खूप मोठा परिषदेचं आयोजन केलं होतं, आउटपुट काय आहे सर याच्यामध्ये? कारण इम्प्लिमेंट कसं करणार हा त्याच्यामध्ये खूप मोठा इश्यू.
हे एवढे मोठे लोक एका व्यासपीठावरती आले, एवढे शहरातले नामवंत तज्ज्ञ, ही एक मोठी सुरुवात नाही का?
बरोबर
इथून मागे आपण बघितलं का असं कधी?
बरोबर
पुण्याच्या विकासासाठी विविध क्षेत्रातले सगळे मान्यवर आज एका व्यासपीठावरती एकत्र आले.
बरोबर.
एक मोठी सुरुवात आहे. त्यांनी त्यांचे मत मांडले, त्याच्यातनं एक व्हिजन तयार होईल आणि त्याचं इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही तयारच आहोत.
तुमचं विजन काय? कारण लोकसभेला सामोरं जाताना हा पण प्रश्न आगामी काळामध्ये तुमच्यासमोर सा सातत्यानं विचारला जाईल की जगदीश मुळीकांच्या स्वप्नातलं पुणे कसं असेल?
माझ्या स्वप्नातलं पुणे हे सर्वार्थानं पुढे असणारं पुणे असणार आहे. पुणे हे भारतातलं सर्वात स्वच्छ शहर असलं पाहिजे. पुणे हे सगळ्याच दिशेनं पुढे गेलेलं शहर असलं पाहिजे. या पुण्यामध्ये लोकांना रोजगार भेटले पाहिजेत. पुण्यामध्ये वाहतुकीची समस्या नसली पाहिजे. पुण्यामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चांगली असली पाहिजे. पुण्यातला प्रत्येकाला स्वच्छ हवा भेटली पाहिजे. इथं ग्रीनरी असली पाहिजे. इथे गार्डन्स असले पाहिजे. पुणे हे सर्वार्थानं चांगलं शहर असलं पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न आहे.
सर धन्यवाद. खूप व्यस्त शेड्यूलमधून आम्हाला तुम्ही वेळ दिला याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही आमच्या कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.